टिली आणि मॅजिकल गार्डन. धडा एक: मंत्रमुग्ध बागेचा गुप्त दरवाजा. एका तेजस्वी आणि हवेशीर दुपारी टिली, साहसाची आवड असलेली एक जिज्ञासू तरुण मुलगी, तिच्या आजीच्या जुन्या घरात फिरत होती. तिच्या पाठीमागे उगवलेली बाग, तिची कल्पकता जंगली धावत असताना तिचे हृदय उत्साहाने धडधडले. तिची बोटे इवलीतून पुढे जात असताना तिने एका रहस्यमय लाकडी दरवाजाला काहीतरी अडखळले. त्याच्या कडा वयानुसार मऊ झाल्या. थरथरत्या हाताने टिलीने दरवाजा ढकलला. ते उघडे पडले. एक चित्तथरारक बाग उघडकीस आली, सूर्यप्रकाशात आंघोळ केली गेली, जिथे हलक्या वाऱ्याच्या झुळुकीत कल्पना करण्यायोग्य प्रत्येक रंगाची फुले नाचली. हवा जादूने जिवंत होती. छोट्या परी चमचमणाऱ्या धुळीच्या खुणा सोडून हवेत उडत होत्या. टिलीच्या हृदयाचा ठोका चुकला. अशी गुप्त जागा शोधण्याचे स्वप्न तिने नेहमीच पाहिले होते. जादुई बागेत आपले स्वागत आहे, लहानसा आवाज केला. चकित होऊन टिलीने उजळ डोळे आणि झुडूप शेपटी असलेली एक भरड गिल्हरी पाहण्यासाठी खाली पाहिले. मी जायफळ आहे, तो अभिमानाने म्हणाला, आणि मी तुझ्यासारख्या एखाद्याची वाट पाहत आहे. टिली आश्चर्याने डोळे मिचकावते. तू माझी वाट पाहत होतास? जायफळाने होकार दिला. हो. बागेला एखाद्या धाडसी हृदयाची गरज आहे. त्याने एक पंजा हलवला आणि तिच्या मागे येण्याचा इशारा केला. चल, मी तुला दाखवतो. टिली जायफळाच्या मागे गेली. तिचे पाय मऊ गवतावर हलके झाले. तिने याआधी कधीही पाहिले नव्हते अशा प्रकारे बाग जिवंत होती. तिला टोबी नावाचे एक शहाणे वृद्ध कासव भेटले, जो हळू पण हुशारीने बोलत होता, आणि खेळकर सशांचा एक गट जो अंतहीन ऊर्जेने फिरत होता. पण जसजसा त्यांनी शोध घेतला तसतसे जायफळचे आनंदी बडबड कमी झाले. एक समस्या आहे, त्याने बागेतून वाहणाऱ्या नदीकडे इशारा करत कबूल केले. जादुई पाण्याचा वेग मंदावला आहे, कारण गळून पडलेली पाने ते अडकत आहेत. नदीच्या प्रवाहाशिवाय बागेची जादू नाहीशी होईल. टिलीचे हृदय धस्स झाले. आम्ही ते दुरुस्त करू शकतो. आम्हाला पाहिजे, जायफळ त्याचा आवाज गंभीरपणे उत्तरला. पण आम्ही ते एकटे करू शकत नाही. टिलीने तिचे खांदे वळवले. दृढनिश्चय तिच्या आत उफाळून येत होता. मग एकत्र करूया.
जायफळाच्या मदतीने आणि बागेतील सर्व प्राण्यांच्या सहाय्याने टिलीने नदी साफ करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. तिचे हात दुखत होते आणि तिच्या कपाळावर घाम फुटला होता, परंतु बागेचे नशीब तिच्या हातात आहे हे जाणून तिने पुढे ढकलले. शेवटचे पान काढून टाकल्यावर पाणी चमकले आणि पुढे सरकले, पुन्हा जिवंत झाले. बाग अधिकच उजळलेली दिसत होती, फुले उंच उभी होती आणि टिलीला तिच्या छातीतून उबदारपणा पसरल्यासारखे वाटत होते. जादू परत आली होती. धन्यवाद, जायफळ कुजबुजले, त्याचे डोळे कृतज्ञतेने भरले. तुझ्यामुळे बाग सुरक्षित आहे. टिली हसली, तिला असे काहीतरी वाटले ज्याची तिला अपेक्षा नव्हती. असा शांत आत्मविश्वास तिने यापूर्वी कधीही अनुभवला नव्हता. ती आता फक्त एक्सप्लोर करत नव्हती. तिच्यात फरक पडत होता. परत येण्याचे वचन देऊन टिली गुप्त दरवाजातून परतली. तिचे हृदय उजळले आणि पुढचे साहस काय असेल या विचाराने तिचे मन धडधडत होते. धडा दोन, द व्हिस्परिंग विलो. दुसऱ्या दिवशी टिलीला जादुई बागेत परत येण्याची वाट पाहिली नाही. ती पूर्वीपेक्षा खोलवर जात असताना एका भव्य जुन्या विलोच्या झाडाने तिची नजर खेळली. त्याच्या फांद्या चांदीसारख्या चमकत होत्या आणि प्रत्येक डोलताना पाने प्राचीन रहस्ये कुजबुजत होती. टिली सावधपणे जवळ आली, तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. हॅलो, लहाना, वाऱ्याच्या झुळुकीसारखा मंद, सुखदायक आवाज आला. झाडाच्या फांद्या फुटलेल्या झाडाच्या सालात चेहरा दिसल्याने टिलीने आश्चर्याने वर पाहिले. मी विला, व्हिस्परिंग विलो आहे. आज तुला इथे काय आणले आहे? टिलीने तिचे साहस शेअर केले, तिचा आवाज उत्साहाने फुगला. तिने विलाला नदी साफ करण्याबद्दल आणि बाग वाचवताना तिला झालेला आनंद याबद्दल सांगितले. विला दयाळूपणे हसली. तुम्ही चांगले केले आहे, परंतु बागेला अजूनही तुमची गरज आहे. तिची पाने गंजली आणि हवा थंड झाली. संपूर्ण बागेत जादू पसरवणाऱ्या फुलपाखरांना घरचा रस्ता सापडत नाही. एक विशाल वेब त्यांचा मार्ग अवरोधित करते. एक वेब, टिली वारंवार भुसभुशीत. विलाने होकार दिला. सिलासने कातले, एक एकाकी कोळी जो सहवासासाठी आसुसलेला आहे. त्याचा अर्थ हानी होत नाही, पण त्याच्या जाळ्याने जादू केली आहे. विलाच्या सौम्य मार्गदर्शनाने टिली सावधपणे वेबकडे आला. चमकणारे धागे झाडांमध्ये उंच पसरले होते, सूर्यप्रकाशात चमकत होते. मध्यभागी सिलास बसला होता, त्याचे आठ डोळे उदास आणि दूर होते.
हॅलो, सिलास, टिलीने हळूच हाक मारली, तिचे हृदय स्पायडरसाठी दुखत आहे. मला तुझी मदत हवी आहे. सिलास आश्चर्याने तिच्याकडे डोळे मिचकावतो. मदत? त्याचा आवाज एकदम शांत होता. तुझ्या जाळ्यामुळे फुलपाखरे घरचा रस्ता शोधू शकत नाही, टिलीने हळूवारपणे स्पष्ट केले. पण इथे तू एकटा नाहीस. इतरांना जवळ ठेवण्यासाठी तुम्हाला वेबची गरज नाही. सिलास संकोचला, त्याचे पाय थरथर कापत होते. पण मला आता एकटे राहायचे नाही. टिली दयाळूपणे हसली. तुम्ही असण्याची गरज नाही. आम्ही सर्व तुमचे मित्र होऊ शकतो. तिच्या करुणेने स्पर्श करून सिलासने हळूहळू त्याचे जाळे उखडण्यास सुरुवात केली. पट्ट्या जमिनीवर हळूवारपणे पडत होत्या. जसा शेवटचा धागा नाहीसा झाला, फुलपाखरांचा एक तेजस्वी थवा झाडांमधून फुटला. त्यांचे पंख दोलायमान रंगांनी चमकले. एक टिलीच्या हातावर आला, त्याच्या नाजूक स्पर्शाने तिला उबदारपणा दिला. धन्यवाद, सिलास कुजबुजला, त्याचा आवाज समाधानाने भरला. कृतज्ञता म्हणून फुलपाखरांनी टिलीला एक चमचमणारी मोहिनी भेट दिली. जेव्हा तुम्हाला हरवल्यासारखे वाटेल तेव्हा ते तुम्हाला मार्गदर्शन करेल, त्यांच्यापैकी एक म्हणाला. टिलीचे हृदय अभिमानाने फुगले कारण तिने मोहिनी खिशात टाकली. तिला समजले की तिने पुन्हा एकदा फरक केला आहे. अध्याय तीन, मैत्रीचे इंद्रधनुष्य. दुसऱ्या दिवशी सकाळी टिलीला जाग आली ती जादुई बाग रंगांच्या इंद्रधनुष्यात बदललेली पाहण्यासाठी. बाग प्रेम, धैर्य, आनंद, शांती, आशा आणि मैत्रीच्या रंगांनी चमकली. परी हवेत उडत होत्या, त्यांचे पंख सूर्यप्रकाशात चमकत होते आणि ते आनंदाने नाचत होते. टिली, त्यांनी हाक मारली, त्यांचा आवाज संगीतासारखा होता. आमच्यात सामील व्हा. बागेच्या मध्यभागी तिने मदत केलेल्या सर्व प्राण्यांनी टिलीचे स्वागत केले. जायफळ, टोबी, सिलास आणि अगदी विला तिच्या भोवती जमले. त्यांनी बागेची जादू आणि दयाळूपणाची शक्ती साजरी करून नृत्य केले, गायले आणि कथा शेअर केल्या. सूर्यास्त होताच परींनी एक अंतिम, सुंदर नृत्य केले. टिली आश्चर्याने पाहिली, तिचे हृदय आनंदाने भरले. ती बागेत एक जिज्ञासू शोधक म्हणून आली होती, पण एक फरक पाडणारा म्हणून ती निघून गेली होती.
ती जाण्यापूर्वी बागेने तिला एक विशेष भेटवस्तू दिले, एक पुस्तक. त्याचे मुखपृष्ठ बागेसारखेच जादुई आहे. आत सर्व प्राण्यांच्या आणि त्यांच्या साहसांच्या कथा होत्या, तिने बनवलेल्या मित्रांची आठवण आणि तिने शिकलेले धडे. आनंदाने भरलेल्या अंतःकरणाने टिली बागेतून निघून गेली, कारण ती कुठेही गेली तरी त्याची जादू नेहमीच तिच्यासोबत राहील. उपसंहार. तिच्या आजीच्या घरी टिली अनेकदा तिच्या मैत्रिणींसोबत जादुई बागेच्या कथा शेअर करत असे. तिने शिकलेले धडे पसरवले. ती दयाळूपणा, समजूतदारपणा आणि मैत्री जगाला अधिक जादुई स्थान बनवते. आणि कधी कधी जेव्हा तारे उजळलेले असतात आणि चंद्र पूर्ण भरलेला असतो, तेव्हा टिली तिच्या खिडकीबाहेर पाहत असे, तिला प्रेमाने आलेल्या चमकणाऱ्या बागेची एक झलक पाहण्याची आशेने. गुड नाईट. सबस्क्राईब करून पाहिल्याबद्दल धन्यवाद.